नमस्कार प्रेक्षको, mashal news network आपलं सहर्ष स्वागत. आज आहे 23 जानेवारी 2024 आणि खऱ्या अर्थानं 23 जानेवारीचा दिवस जर पाहिला तर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. आज मी आहे कुडूस या ठिकाणी. हिंदुस्थान माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार सेना, महाराष्ट्र वाहतूक सेना, जय महाराष्ट्र जनरल आणि राष्ट्रीय माथाडी कामगार सेना यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा जयंतीचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची इथे प्रतिमा, त्यासोबत बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं, कालच अगदी 22 जानेवारी जो खऱ्या अर्थानं या भारतीय संस्कृतीमधला महत्त्वाचा दिवस म्हणावा लागेल की ज्या नेत्यांना आणि ज्या आमच्या सगळ्यांचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पाहिलेलं स्वप्न खऱ्या अर्थानं अयोध्येमध्ये पूर्ण झालं आणि श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम काल पार पडला. तर मी साहेबांना विनंती करतो की साहेब, आपण 2 मिनिटं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं या जयंतीच्या निमित्तानं.
जयंतीनिमित्त आम्ही महाराष्ट्र वाहतूक सेना व माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार सेना व जय महाराष्ट्र माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार सेना यांच्या वतीने माझे सर्व कार्यकर्ते व माझे मित्रमंडळ सर्व या कार्यक्रमाला आम्ही एक छोटासा सालाबादप्रमाणे जयंतीनिमित्त आम्ही हा कार्यक्रम हा दरवर्षी आम्ही साजरा करतो. आणि असंही आमचं फार दैवत आहेत आमचे ते बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या अंगाला ते दिघे साहेब सुद्धा आमचे दैवत आहेत, बालासाहेब पण दैवत आहेत. बस एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. जास्ती बोलत नाही.